नमस्कार. भूमी घरात आल्यामुळे रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित, अरे हे सर्व काय झालं? प्रत्येक वेळेला ही भूमी आपल्या मध्ये मध्येच करत असते. आता तर ही भूमी या घरात आली, या घरात कायमची राहण्यासाठी. नक्की हिच्या मनात काय चालू आहे तेच मला कळत नाही. तेव्हा अभिजित बोलतो, तिच्या मनात काही चालू असू दे, पण मला पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरी तू तिला पुरून उरशील. तेव्हा खरं तर रागिणी बोलते, अरे हो, मी सर्व काही करेन, पण किती काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर त्या भूमीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करणारच. तेव्हा अभिजित बोलतो, आई, जे काही करशील ते जपून कर. जर का तू असं काही केलं नाहीस ना तर तू स्वतः त्यांच्या तावडीत सापडशील. तेव्हा रागिणी बोलते, बस झालं अभिजित, स्वतःच्या आईवरती विश्वास ठेव. तू जर का स्वतःच्या आईवरती विश्वास ठेवलास ना तर बरं होईल. अभिजित, जे काही घडतंय, जे काही होतंय त्याला जबाबदार फक्त मी नाही तर तू सुद्धा आहेस. जर का खरोखर त्या आकाशने एकदाचे प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या केल्या असत्या तर विषय समाप्त झाला असता, पण तुझी ती सासू, तिला तेवढं सुद्धा काम करता आलं नाही. तेवढा तिथे भूमी येते आणि भूमी रागिणीला बोलते, अरे वा, घाबरलात का तुम्ही? नाही नाही, असंच घाबरून राहिलात तर बरं होईल. मी या घरातून बाहेर पडणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं हे मला कळून चुकलंय. मी जर का इथे राहिले आणि इथेच तुमचे प्रत्येक प्लॅन हाणून पडले तर मी माझ्या आकाशच्या मनात सुद्धा राहील, माझ्या आकाशचं मन सुद्धा जिंकून घेऊ शकते. आणि जर का त्याच्यामध्ये कुणी यायचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा त्याला चांगलाच तुडवू शकते. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच चपापलेली असते. इकडे पारितोषने भूमीला फोन केलेला असतो. त्याच वेळेला भूमी पारितोषला बोलते, पारितोष सर, मला उद्या ऑफिसमध्ये यायला जमणार नाही. तेव्हा पारितोष बोलतो, भूमी, तुम्ही काय बोलताय समजतंय तुम्हाला? तुम्हाला खरं तर ऑफिसमध्ये यायची गरजच नाही. अहो, तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा असं वागताना विचार करत जा भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय झालं सर, माझं चुकलंय का? तुम्ही मला जॉबवरनं काढून टाकलत का? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, नाही भूमी, अहो तुमच्यासारख्या चांगल्या कॅन्डिडेटला कोण इथून काढून टाकेल? जरा विचार करा हो. मी नाही तुम्हाला जॉबवरून काढून टाकलं, पण तुम्हाला एक गोष्ट कळतच नाही भूमी, जर का तुम्ही आकाशकडे अर्धी प्रॉपर्टी मागितलेत तर तुम्ही स्वतः उद्यापासून आकाशच्या खुर्चीवर जाऊन बसा. तुम्ही जर का आकाशच्या खुर्चीवर स्वतः जाऊन बसलात तर आकाश सुद्धा तुम्हाला त्या खुर्चीवरून उठवू शकत नाही, कारण आकाश तुमच्यावरती नितांत प्रेम करतो. तेव्हा भूमी बोलते, पारितोष सर, तुमचं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये काम करण्यापेक्षा जर का तुम्ही महाजनांच्याच ऑफिसमध्ये काम केलं तर कदाचित समोरच्या शत्रूवरती तुमचं लक्ष राहील. समोरचा शत्रू किती गाफील आहे हे सुद्धा आपल्याला बघता येईल आणि त्याला गाफील ठेवूनच आपल्याला वार करायचे आहेत. भूमी, तुम्हाला कळतंय का मी काय बोलतोय ते? तेव्हा भूमी बोलते, हो हो सर, मला सगळं समजतंय. खरं सांगू का, मला वाटलं नव्हतं की तुम्ही मला एवढी मदत कराल, पण तुमच्याच मदतीमुळे माझ्यासाठी एवढं शक्य झालंय. खरंच thank you. किती तुमचे आभार मानू तेच कळत नाही, पण खूप बरं वाटतंय, खूप आनंद झालाय. तेव्हा भूमी बोलते, आता बस झालं सर, आता उद्याचा प्लॅन बघा. उद्या अशी काही त्या रागिणीला धडा शिकवते ना, त्या रागिणीला धडा शिकवल्याशिवाय ही भूमी शांतच बसणार नाही. तिच्या चांगल्याच नांग्या ठेचते. इकडे सकाळी सकाळी रागिणी ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिला कोणत्या तरी पेपरवरती आकाशच्या सह्या पाहिजे असतात. त्याच वेळेला ती आकाशच्या कॅबिनमध्ये जाते. त्यावेळेला भूमी पाठमोरी आकाशच्या खुर्चीवर बसलेली असते. तेव्हा लगेच रागिणी, आकाश अरे मला या पेपरवरती सह्या पाहिजेत असं बोलत त्याच्या केबिनमध्ये एंट्री करते. तेव्हा लगेच भूमी खुर्ची फिरवते आणि त्याच वेळेला भूमीला बघून रागिणीला धक्का बसतो आणि ती लगेच भूमीला बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र भूमी बोलते, एक मिनिट, बॉसच्या रूममध्ये कॅबिनमध्ये येताना विचारून यावं एवढे साधे मॅनर्स नाहीच का तुला? तेव्हा लगेच रागिणी बोलते, तू काय बोलते समजतंय का तुला? तेव्हा भूमी बोलते, बाहेर जा आणि विचारून या. तेव्हा रागिणीचा नाईलाज होतो आणि रागिणी बाहेर जाते आणि विचारते, may I come in madam? तेव्हा मात्र भूमी बोलते, आता कसं, आता कळतंय ना नोकर कोण आणि या ऑफिसची मालकीन कोण. या या रागिणी पटवर्धन या. तेव्हा ती आतमध्ये आलेली असते. तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश आल्यानंतर रागिणी आकाशला म्हणते, आकाश अरे मला वाटलं होतं की तू तुझ्या खुर्चीवरती बसलायस, पण भूमीला बघून मला धक्काच बसला. त्यावेळेला आकाश बोलतो, आत्या मी बसलो काय आणि माझी भूमी बसली काय, आम्ही दोघं एकच तर आहोत आणि जे काही माझं आज आहे ते माझ्या भूमीचंच तर आहे. तेव्हा मात्र रागिणीला धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला भूमी रागिणीला बोलते, ऐकलत का रागिणी पटवर्धन, आकाश काय बोलला ते? आकाशचं जे काही आहे ते माझं आहे. मुळात या प्रॉपर्टीवरती किंवा इथल्या केबिनमध्ये येताना तुम्ही स्वतःहून विचारायला पाहिजेच, पण या प्रॉपर्टीवरती सुद्धा तुम्ही हक्क नाही दाखवला पाहिजे. ही गोष्ट तुम्ही नेहमी डोक्यात फिट करायची. तेव्हा आकाश भूमीला बोलणार, भूमी तू आत्याशी असं बोलू शकत नाहीस. तेवढ्यात भूमी बोलते, आकाश अरे असं काय करतोयस? तू मला आज प्रॉमिस केलं होतंस ना की तू मला बाहेर घेऊन जाणार आहेस. आणि हो आकाश, यांनी हे पेपर आणले, या पेपरवरती तुला सह्या करायच्या आहेत. तेव्हा आकाश म्हणतो, हो मी करतो, पण वाचायचे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश मी वाचले, तू फक्त सह्या कर. तेव्हा आकाश त्या पेपरवरती सह्या करतो आणि आकाश भूमीला बोलतो, भूमी चल मी गाडी काढतो, तू ये बाहेर. आणि तिथून भूमी जातच असते, आकाश पुढे गेलेला असतो. तेवढ्यात भूमी पाठी फिरते आणि बोलते, काय नोकर आहेस ना नोकर, तर नोकराप्रमाणे राहायचं. आकाशच्या मनात नाही नाही ते भरवण्याचा प्रयत्न करत होतीस, पण तुला कळलंच नाही बायकोकडे अशी काही जादू असते की ती नवऱ्याला बरोबर स्वतःच्या ताब्यात ठेवू शकते. तेव्हा मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसतो. त्यावेळेला भूमी बोलते, हे बघ रागिणी पटवर्धन, मी तर तुला चांगलंच तोंड घशी आपटणार. तुझ्यासारख्या बाईला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही तोपर्यंत काही मी शांत बसणार नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तुझी अशी अवस्था बिकट करणार की तू परत कधी माझ्याकडे बघणार सुद्धा नाहीस. तू आकाशची तर माफी मागशीलच आणि त्याची माफी मागितल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. हे ऐकून रागिणी खूपच हादरते आणि भूमी मात्र तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला रागिणी जोरात फाईल आपटते आणि मनाशी बोलते, मला मला नोकर बोलते, हिची एवढी हिंमत, हिची लायकी तर मी हिला दाखवून देणारच. स्वतःला खूपच शाणी समजते, पण जोपर्यंत मी हिला हिची लायकी दाखवत नाही ना तोपर्यंत या बाईला मी सोडणार नाही. इकडे आकाश भूमीला बोलत असतो, भूमी मला खरंच खूप आनंद झालाय, कितीतरी दिवसांनी आपण दोघं असे फिरायला निघालोय. खरं तर आपण कुठेच जात नाही, मला खूपच आनंद होतोय भूमी. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश अरे मला सुद्धा आनंद होतोय, मला सुद्धा एवढा आनंद होतोय की मी सांगू शकत नाही. माझ्यासाठी तू तू काय आहेस ना आकाश, हे सांगायची मला गरजच नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी खरं तर तू आपलं ऑफिस जॉईन केलंस हे बघून मला खूपच आनंद झाला. भूमी तू आपल्याच ऑफिसमध्ये काम कर, हेच आपल्यासाठी चांगलं असेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रागिणी खूप चिडचिड करत असते. त्याच वेळेला अभिजित तिथे आलेला असतो आणि अभिजित रागिणीला बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही होईल ना ते सडेतोड होईल. तू भूमी स्वतःला शाणी समजते, पण तिची लायकी मात्र मी तिला दाखवेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मात्र तिची लायकी मी तिला दाखवणारच. काही होऊ दे तरी सुद्धा ती आता कायमची ढगात जाणार.
तेव्हा अभिजित बोलतो, बस कर आई, नको तिला ढगात पाठवण्याची स्वप्न बघूस, चांगलीच तोंड घशी आपटतेस. तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केलाय त्या भूमीच्या वाटेला जाऊ नकोस, जाऊ नकोस, पण तू मात्र ऐकतच नाहीस. तुला मात्र त्या भूमीच्या वाटेला जायचंच असतं. बस कर आई, बस कर, नको जाऊस त्या भूमीच्या वाटेला, मला खरं तर खूपच टेन्शन येतं. तेव्हा अभिजितला भूमी रागिणी बोलते, आता बस, एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी आणि पारितोष मिळून रागिणीचा खरा चेहरा आकाश समोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.